सकाळचा ब्रेकफास्ट असो किंवा संध्याकाळचं काहीतरी लाईट खाणं असो किंवा अगदीच आता 31 डिसेंबरची पार्टी आहे अशा वेळेस सुद्धा तुम्ही असं हेल्दी ऑप्शन जर शोधत असाल तर मोड आलेल्या या हिरव्या मुगांपासून असे हे स्टार्टर म्हणून हेल्दी कटलेट तुम्ही बनवू शकता. हे कटलेट मुलांच्या डब्यासाठी असेल, सकाळच्या नाश्त्यासाठी असेल किंवा अगदी कोणी येणार असेल म्हणून सुद्धा जर तुम्ही काही हेल्दी ऑप्शन शोधत असाल तर हा कटलेटचा प्रकार अतिशय योग्य आहे, कारण आपण हे शॅलो फ्राय केले आहे त्यामुळे कमीत कमी तेलामध्ये केलेला प्रकार आहे आणि यासोबत खाण्यासाठी मस्त असं चटपटीत चवीचं सॅलड सुद्धा बनवलं आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एखादं असं पसरट आणि जाड तळाचं भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये आपण अर्धी वाटी हे फुटाण्याची डाळवं घेतलेले आहेत आणि एक वाटी हे आपले नेहमीचे जे कांदे पोह्याचे पोहे आहेत ते घेतलेले आहेत. हे दोन्हीही जिन्नस आपल्याला मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पोहे थोडेसे दमट असतात त्यामुळे हे असे भाजले की ते छान कुरकुरीत होतात आणि मग यापासून आपल्याला मिक्सरला त्याचं पीठ तयार करायचं आहे. हे आपल्याला पुढे कटलेट बनवण्यासाठी लागणार आहे. आता हे भाजलेले पोहे आणि डाळवं एखाद्या ताटामध्ये असे काढून ठेवायचे आहेत. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये थोडंसं बघा मी असं तेल घालून घेतलेलं आहे. एखाद चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तेल गरम झालं की मग अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे फुलायला हवेत. जिरे फुलले की लगेच यामध्ये आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत. मी इथे साधारण 5 मिरच्या घातलेल्या आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे घातलेले आहेत. हे चांगले असे आलं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आणि मिरचीवर हलकेसे डाग येईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर इथे मी साधारण 1 कप इतके हे मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. मोड आलेले मूग किंवा मोड आलेले कडधान्य शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. त्याचबरोबर एक वाटीभर मी हे मक्याचे दाणे घातले, त्यापैकी काही दाणे असेच अख्खे ठेवणार आहे आणि हे काही दाणे असे परतून घेणार आहे. हे असे चांगले आपण हे जिन्नस सगळे परतले की याचा कच्चा वास जो असतो तो निघून जातो. त्याचबरोबर 1 ते 2 सिमला मिरची असे बारीक चिरून त्या सुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत. आता भरपूर असा मटारचा सीझन आहे, यामध्ये तुम्ही जरी वाटीभर किंवा 2 वाट्या मटारचे दाणे जरी घातले तरीही चालेल आणि जर ताजे मटार नसतील तर फ्रोझनचे मटार वापरले तरीही चालेल. हे एकदा चांगलं असं परतून घेतलं. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि एक 2-3 मिनिटं हे शिजवू द्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण जे पोहे आणि डाळवं घेतले होते ते छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि थंड सुद्धा झालेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये याचं आपल्याला बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. डाळव्यामुळे छान खमंगपणा येतो आणि पोह्यामुळे कटलेटला मस्त असा कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे हे पीठ आपण तयार करून घेतलं आहे.
त्यानंतर हे जे जिन्नस आहे ते शिजून झाल्यानंतर मी असे थोडा वेळ असेच थंड होऊ दिले. पूर्णतः थंड झालं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर अशी देठासहित कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीचा स्वाद आणि रंग दोन्हीही छान येतं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धनेपूड घातलेली आहे, कारण आपण जिरे आधीच यामध्ये घातलेले आहेत. 1 चमचा आमचूर पावडर घालायची किंवा लिंबाचा रस पिळला तरीही चालेल आणि 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला जरा सुद्धा पाणी न घालता मिक्सरमध्ये चांगले असे भरड करून घ्यायचे आहे. म्हणजे सगळे जिन्नस एकत्रित मिसळले सुद्धा जातात आणि मिश्रण सुद्धा आपलं छान असं एकजीव तयार होतं. आता हे एखाद्या ताटामध्ये असं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण डाळवं आणि पोह्यांची जी भरड केली होती किंवा पीठ केलं होतं ते यामध्ये घालायचं, म्हणजे आपल्याला बटाटा घालण्याची गरज लागत नाही. जर तुम्हाला उकडलेला बटाटा घालायचा असेल तरीही चालेल. आता हे सगळं मिश्रण असं तयार झालं की सगळ्यात शेवटी मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज अगदी अचूक येतो. आता हे आपल्याला चांगलं असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. बघा, हे आपण जे डाळवं आणि पोह्याचं पीठ घातलं ना त्यामुळे या मिश्रणाला बघा छान असं एक बाइंडिंग आलेलं आहे. आता हे असं चांगला गोळा तयार करून घ्यायचा. अगदी जर हाताला खूप मिश्रण चिकटत असेल तर तेल लावलं हाताला तरीही चालेल. आता हे तयार झालेल्या मिश्रणाचे हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग छोटे छोटे आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावलं म्हणजे मिश्रण हाताला चिकटत नाही. यामध्ये तुम्ही मटार घालू शकता किंवा किसलेलं गाजर वगैरे सुद्धा घालू शकता. आणि मस्त असे हे लहान लहान असे पातळ कटलेट करून घ्यायचे आहेत, फार जाड करायचे नाहीत कारण आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत. बघा, अगदी मस्त असे हे कटलेट तयार करून घेतले. आणखीन एखादं कटलेट करून दाखवते. यामध्ये जर काही कोणी डायबिटीस वाले असतील किंवा वेट लॉस साठी जर कोणी हेल्दी ऑप्शन शोधत असेल तर म्हणून मी यामध्ये अजिबात बटाट्याचा वापर केलेला नाहीये. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही उकडलेले एखाद दोन बटाटे सुद्धा यामध्ये घालू शकता. आता या तयार मिश्रणाचे हे असे कटलेट बनवून तयार करून ठेवलेले आहेत. हे कटलेट तुम्ही आठवडाभर सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता हे लगेच कटलेट मी एखाद्या आपल्या साध्या रोजच्याच पोळीच्या तव्यावर मी थोडंसं बघा अगदी 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि यामध्येच हे कटलेट असे चांगले शॅलो फ्राय करून घेणार आहे. नॉनस्टिक तवा घेतला पाहिजे असं काही नाही, कुठल्याही तव्यावर हे छान असे कटलेट शॅलो फ्राय करता येतात. अगदी थोडं थोडं तेल घालणार आहे, कमीत कमी तेलाचा वापर करावा या दृष्टीने मी हे शॅलो फ्राय केलेले आहेत. पण जर तुम्हाला हे कटलेट तळायचे असतील तर मग मात्र कॉर्नफ्लॉवरची स्लरी करायची आणि त्यामध्ये घोळवून मग तुम्ही हे कटलेट तळू शकता, म्हणजे मिश्रण ना असं विखरलं जाणार नाही.
आता हे कटलेट आपले शॅलो फ्राय होत आहेत तोवर इथे आपण एक सॅलड तयार करून घेतोय. उभा उभा पातळ चिरलेला कांदा, उभा पातळ चिरलेलं टोमॅटो, त्याचबरोबर इथे माझ्याकडे लेट्यूसची पानं होती ती सुद्धा मी अशी पातळ चिरून घेतलेली आहेत. याऐवजी तुम्ही कोबी वापरला तरीही चालेल. उभी पातळ चिरलेली शिमला मिरची, गाजर, काकडी हे सगळे जिन्नस तुम्ही घालू शकता. बरोबरीने चाट मसाला, साधं मीठ, काळं मीठ, त्यानंतर मिक्स हर्ब्स आणि काळ्या मिरीची पूड असं हे सगळं मी थोडं थोडं घातलेलं आहे आणि हे एकदा चांगलं मिसळून घेतलं. आपलं हे सॅलड बनवून तयार झालेलं आहे. आता इथे आपले हे कटलेट सुद्धा बघा मस्त असे तांबूस रंगावर दोन्ही बाजूने शेकवून घेतलेले आहेत. बघा रंग फार सुरेख आलेला आहे. वरून मस्त असे कुरकुरीत, आतून छान खुसखुशीत असे हे आपले कटलेट बनवून तयार झाले आहेत. मुळात म्हणजे आपण मोड आलेल्या मुगांचा वापर केलेला आहे. मूग हे पचायला अतिशय हलके असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आरोग्याच्या दृष्टीने उत्तम असणारा पदार्थ म्हणजे हे मोड आलेल्या मुगाचे कटलेट. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेली पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला या व्हिडिओमधलं सगळ्यात जास्त काय आवडलं हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान प्रमाणबद्ध, साध्या सोप्या आणि हेल्दी रेसिपीज पाहायच्या असतील तर प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.